महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाकडून पुन्हा एकदा संपाची हाक, आजपासून जाणार संपावर. अंगणवाडी सेविकांना प्रति महिना बावीस हजार पेन्शन ग्रॅज्युटीबाबत मोठ्या हालचाली. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुंबई अंगणवाडी सेविका संदर्भात मोठी बातमी आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपावर जाणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकाकडून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. तरी येत्या एकवीस ऑगस्टला सरकारविरोधात मोर्चा काढणार असल्याचे समोर येत आहे. या मोर्चात दोन लाख अंगणवाडी सेविका सहभागी होणार आहेत. मानधन वाढ करण्याची मागणीसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्याचे समोर येत आहे. यापूर्वी अंगणवाडी सेविकांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये राज्यव्यापी संप केला होता. मानधनात दरमहा पाच हजार रुपये वाढ होईल असं आश्वासन संबंधित प्रशासनाकडून देण्यात आलं होतं, परंतु अद्याप पगारवाढी संदर्भात कोणतेही प्रस्ताव दिलेला नाही. यामुळे अंगणवाडी सेविकाकडून पुन्हा एकदा संपाची हाक देण्यात आली आहे. मानधनात वाढ करण्याचा निर्णय कायदेशीररित्या ग्रॅज्युटी देण्यात यावी, मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी अशा मागण्यासाठी अंगणवाडी सेविका आता रस्त्यावर उतरल्या आहेत. असेच नवनवीन लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आपण महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.